नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चिंच आणि गुळाची चटणी. तर त्यासाठी ना मी इथे एक वाटी चिंच घेतली एका भांड्यात, ह्या वाटीने एक वाटी, आणि तीन आता चिंच मी एकदा पाण्याने धुवून घेते, का तर आता ही विकत्रीची चिंच आहे, मग कसले कुणाचे हात लागलेले ते मग नाही आवडत नाही ना तसं ते, म्हणून ते फक्त आदरच धुवायचं, त्याला जास्त चुरायचं नाही ना काय नाही, फक्त त्याचं वरची घाण कचरा निघावा म्हणून ते धुवून घेतली. आणि आता ज्या वाटीने आपण चिंच घेतली ना त्या वाटीनंच दोन वाटी पाणी कढईत गरम करायला ठेवले आणि ते गरम पाणी ना ह्या डब्यात त्या चिंचेवर टाकायचं आणि एक वीस मिनटं अशी चिंच ह्या गरम पाण्यात भिजून द्यायची. आणि वीस मिनटानंतर ही चांगली असं हाताने मॅश करायचं, जरा थंड पण होतं आहे आणि ते छान मॅश केलं ना मग त्याचा गर सगळा त्या पाण्यात उतरतो. तर ही चिंच गुळाची चटणी आपण कचोरीबरोबर, समोस्याबरोबर, पाणीपुरी नंतर ह्याच्याबरोबर खातो ना असं चाटच्या प्रकाराबरोबर, आणि बाकरवडी करताना पण लागते चिंच गुळाची चटणी. म्हणून अशी चिंच गुळाची चटणी करून ठेवली ना फ्रीजमध्ये महिना दोन महिने चांगली राहते, एक हवाबंद ड डब्यात ठेवायची, चांगली राहते. तर मी हाताने मॅश करून घेतली आपली चिंच आणि एका कढईत कढईवर असे चाळण ठेवली आपली पुरणाची. तुम्ही बारीक पिठाची ठेवली तरी चालेल, पण मी हे पुरणाचीच ठेवली. आणि हे असं हाताने हे केलेलं आहे ना ते असं गाळून घेते ते आणि त्याचा चोथाचा तो वरी ठेवते. तर आपली चिंच ना अशी व्यवस्थित जरा भिजली नव्हती, थोडंसं राहिलं आहे आणखीन चिंचेचा कोळ, म्हणून मी काय करते आता हे वरचा चोथा आहे का तो मिक्सरवर एकदा फिरविते. आणि तुमची जर चांगली खूप वेळ भिजली, मी फक्त वीसच मिनटं भिजवली होती त्याच्यामुळे माझी व्यवस्थित आणि ज्या भिजली नाही, म्हणून मी आता हे मिक्सरच्या भांड्यात घेते आणि हे एकदा फिरवून घेते मिक्सरच्या भांड्यात. नंतर पाणी टाकून तुम्ही पाहू शकता का मिक्सरच्या भांड्यात फिरविले असं मऊच झाले. आता याच्यात ना आपण सुरुवातीला दोन वाटी गरम पाणी करायला ठेवलं होतं, आता मी अर्धी वाटी पाणी टाकते आणि हे असं हातानेच मिक्स करते आणि हे गाळून घेते. म्हणजे ते राहिलेला गर आहे का आपल्या चिंचेचा ते चोथ्याला चिटकलेला तो त्या पाण्यावाटं निघल सर्व. मग तुम्ही पाहू शकता एक वाटी चिंच आणि सर्व मिळून अडीच वाटी पाणी लागलं आपल्याला. तर एवढंच पाणी घ्या, जास्त पाणी घेऊ नका, खूप पातळ होते मग परत चटणी ती, कारण थंड झाल्यास ती आता जरी पातळ वाटले त्यानंतर घट्ट होती, पण खूपच पातळ झाल्यास मग त्याचा ती अशी व्यवस्थित नाही वाटणार ती चटणी आपल्याला. तर मी आता हा चोथा ना काढून घेते, आता टाकून द्यायचा हा चोथा. आणि खालच्या साईड आपल्या चाळणीच्या खालच्या साईडनं जे चिटकलेलं असतं का ते पण चमच्याच्या साह्याने कढईत टाकायचं आणि ते चांगलं मिक्स करायचे. आता हा चिंचेचा गर आपला तयार झालेला आहे. तर आता हा चिंचेचा गर आहे ना तो आपण गॅसवर ठेवायचा. आता हा घट जरा घट्ट होऊन द्यायचा, असा उकळून द्यायचा थोडा. तर मी आता एक चाळणीचं पण पुसून त्याच्यात घालते, गॅसवर ठेवला आहे आता आपल्याकडे. आता हा मिक्स करते, तुम्ही पाहू शकता. आणि आता ना ह्याला चांगलं आता हा कलर कसा आहे याचा आणि नंतर उकळल्यानंतर ह्याचा कलर कसा होतो ते पहा नंतर तुम्ही. तर ह्याला ना मी एक दो दोन तीन मिनटं चांगलं उकळून देते. आणि दोन तीन मिनटं उकळ्या उकळल्यानंतर तुम्ही पाहू शकता कलर कसा झाला. आणि मी ना ह्याच्यात गूळ टाकलेला व्हिडिओ माझ्याकडून तो शूटच झाला नाही तुम्हाला दाखवताना. तर उकळी फुटली कीच मी तो गूळ टाकला. ह्या जी वाटीनं आपण चिंच घेतली ना त्याच वाटीनं एक वाटी गूळ असा किसून टाकला त्याच्यात. तर तो व्हिडिओ काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि तो शूटच झाला नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला तो दाखवू शकले नाही, त्यासाठी माफी मागते. आणि मी गूळ लगेच टाकला. तर तुम्हाला टायमिंग सांगण्यासाठी एक उकळी फुटली ना आपल्या पाण्याला की एक दोन मिनटातच गूळ टाकला त्याच्यात. तर गूळ टाकल्यास त्याचा कलर पाहू शकता तुम्ही आपल्या चिंचेच्या चटणीचा. तर आता ना गूळ टाकल्यास पण एक दोन मिनटं चांगलं ह्याला उकळून द्यायचं आणि नंतर मग बाकीचं साहित्य टाकायचं. तर मी आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि आता याच्यात साहित्य टाकते. तर आता एवढ्या एक वाटी चिंच, अडीच वाटी पाणी, एक वाटी गूळ एवढ्यासाठी ना आपल्या पोहे खायच्या चमच्याने ना सर्व साहित्य घेते. म्हणजे तुम्हाला एक अंदाज यावा, आपण वाटीच्या पण प्रमाणावर राहील, तुमची वाटी केवढी कमी जास्त आहे त्यानुसार. आता ही माझी जी वाटी आहे का याच्यानुसार मी घेतलेलं सामान एकदम परफेक्ट झालं. तिखट, मीठ, धने जिरे पूड सर्व परफेक्ट प्रमाण झालं. मीठ पण व्यवस्थित झालं, गूळ व्यवस्थित झाला. तर त्यासाठी ना आता मी आपले पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने आता सर्व साहित्य टाकते. तर आता गूळ टाकल्यास पण त्याला चांगली दोन मिनटाची उकळी येऊन दिली. तुम्ही पाहू शकता आता घट्ट झालं आहे पहिल्यापेक्षा. आणि आपल्या पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मीठ टाकते, एक चमचा तिखट टाकते आणि साखर जरा जास्त टाकली दोन तीन चमचे, कारण आपला गूळ पण टाकला आहे आपण त्याच्यात, पण साखर पण टाकायची म्हणजे छान टेस्ट येते. आणि आपली धने जिरे पूड कमी टाकायची एक अर्धा चमचा, आणि तिखट आणि मीठ एक एक चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा आणि साखर तीन चमचे. प्रमाण लक्षात ठेवा, एवढं प्रमाण टाका. एवढं जसं चमचा आपल्या पोहे खायच्या चमच्यानेच हे सर्व साहित्य टाकायचं. सर्व साहित्य टाकल्यास बी एक पाच मिनटं आपली चटणी चांगली उकळून द्यायची. पाच तुम्ही पाहू शकता चांगली घट्ट होती. आणि आता मी गॅस बंद केला आणि थंड करून देते. तर थंड केल्यास आपली चटणी ह्याच्या जास्त घट्ट दिसते. तुम्ही पाहू शकता मी एक अर्धा तास थंड होऊन दिली आणि थंड झाल्यानंतर आपली परफेक्ट चटणी तयार झाली आहे, खूप छान झाली आहे. तर तुम्हाला जर माझी चिंच गुळाची चटणी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.